गोष्टीवरती काम करते. सगळ्यात मार्केटला मोठा प्रॉब्लेम म्हणजे लोकांचं आरोग्य. आज भयंकर म्हणजे एवढं भयानक आरोग्य बिघडलेलं आहे ना की विषयच नाही. मग आरोग्यात कुठल्या कुठल्या गोष्टी
शुगर.
तीन लोकांचं आरोग्य खराब आहे आज. किती? पहिले माणसाचं, दुसरं जमिनीचं आणि तिसरं एक जनावरांचं. आज डॉक्टर तिथं, आज डॉक्टरांना माहिती आहे आज किती भयानक परिस्थिती आज मार्केटला, जनावरांची किती हाल आहे आज. आज शेती तुम्ही करताय, शेतीमध्ये आज केमिकलने किती मोठा कार्यक्रम झालेला आहे. मग आपण ह्या तीन मिशनवरती काम करतो. तर मग मला सांगा ना, सनेज ह्या तीन मिशनवरती काम करते, आवडेल का तुम्हाला तीन मिशनवरती काम करायला? हेल्थ वेल्थ
हॅपीनेस.
तीन मिशनवरती आपण काम करतो. कुठलं? हेल्थ वेल्थ हॅपीनेस.
हॅपीनेस.
मग त्याच्यामध्ये माणसाचं आरोग्य, जनावरांचं आरोग्य आणि शेतीचं आरोग्य. मग आता मला सांगा ना, ह्या कन्सेप्टला मी मागच्या सत्तावन्न महिन्यापासून रन करतो. किती? म्हणजे टोटल पावणे पाच वर्ष आले मला. किती? आता मॅडमला एक वर्ष आले, तुम्ही आता हळूहळू एक महिना, दीड महिना, दोन महिने, कोणी आठ दिवस, कोणी पंधरा दिवस, अजून कोणाला सुरुवात करायची. हा सत्तावन्न महिन्याचा माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतो. पैसा हा पार्ट नाही. मी आलो होतो त्यावेळेस पहिलं तर आलो मी पैशासाठीच होतो, कारण मला एकच कळतं, आरोग्य पण पैशानेच भेटणार आहे आणि तुमच्या घरात आनंद पण कशाने येणार आहे. कारण जर पैसा असेल तर चांगलं जगू शकता, चांगलं खाऊ शकता, चांगलं आरोग्य राहू शकता, तर तुमच्या आयुष्यात काही आनंद येऊ शकतो. मग आज मला सांगा, टोटल जर बघितलं तर सत्तावन्न महिन्यामध्ये टोटल इन्कम जर बघितलं आज महिना अखेर टोटल चाळीस लाख रुपये इन्कम झालं. किती पेमेंट किती होतं मला? साडेसात हजार. एका वर्षात किती झाले? चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये. पाच वर्षात पैसे किती झाले असते? एक लाख महिन्याला, वर्षाला जरा किती आले असते? माझ्या अकाउंटला किती आले?
चाळीस लाख.
किती पट पैसे आले? आठा पंचे आठ पट पैसे आले.
आठ.
किती?
आठ.
म्हणजे माझे पाच वर्षात जॉबचं किती वर्षाचं करिअर माझं सिक्युअर झालं? चाळीस वर्ष. जर मी जॉबला असतो चाळीस वर्षात मला चाळीस लाख रुपये आले असते. इथे किती दिवसात आले?
पाच.
असं शंभर टक्के तुमच्या बाबतीत पण करू शकतो. मग मागचं चाळीस वर्षाचं माझं जे वाया जाणार होतं ते वाचले का नाही वाचले? आता मला सांगा, माझ्यापेक्षा तुम्ही सगळे वयस्कर आहे, तीसच्या वर कोण आहे? तीसच्या वर गेलं चाळीस
एकोणचाळीस.
म्हणजे तुम्ही तीसच्या चाळीसच्या मध्ये. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अजून किती दिवस जगू शकता?
दहा वर्ष.
बघा सर म्हणतात दहा वर्ष,
जास्त काय राहणार सत्तर चाळीस आहे का?
तर सनेजच्या जर आकाश सोना घेतली ना, दहा वर्ष नक्की जास्त जगेल.
शंभर टक्के. म्हणजे जेवढं जगायचं त्याच्यापेक्षा दहा वर्ष शंभर टक्के माणूस जगायला जगू शकतो.
दहा वर्ष.
म्हणजे तुमच्या आणि माझी वयाची अं, मृत्यूची तारीख फिक्स आहे का?
हे आपण एका गाडीने चाललो, पण प्रत्येकाचे स्टेशन वेगवेगळे. कोणी मलठणला उतरण, कोणी शिरूरला उतरण, कोणी शिक्रापूरला उतरण, गॅरंटी. पण मला एकच कळतं, ते उतरायच्या आधी जे खरंच आयुष्यात स्वप्न आहे ते शंभर टक्के स्वप्न पूर्ण केले पाहिजे. पण आता स्वप्न जर पूर्ण करायचे असतील तर काय लागणार आहे? काय लागणार आहे?
मनी.
मग सनीच कंपनी तुम्हाला पैसा पण देते, म्हणजे पहिलं आरोग्य देते, दुसरा पैसा देते, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आज मार्केटला जर बघितलं प्रत्येकाच्या घरात जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे आनंद. काय आज मला सांग, माणसाकडे मोबाईल आहे, तुम्ही रील्स बघता, का बरं बघता? एखादी रील्स बघता, तुम्ही मनोरंजन करता, मनोरंजनाच्या मागे एक कारण म्हणून आनंद, हॅपीनेस. आज तुम्ही मालिका बघता का? कुठल्या? माझ्या नवऱ्याची तुझी बायको आहे ना मालिका, बरोबर ना?
सास कभी बहू थी.
का बघता? पण कुठली मालिकेत खरंच लय भारी सांगितलंय. प्रत्येक मालिकेत दोन विजन आहेत, सासू सुनाचे भांडणं आणि पैशासाठी मर्डर.
दोन आहे.
हे बघून काय आनंद भेटतो का? टेम्पररी भेटत असेल, पण लाईफ लॉंग आनंद पाहिजे का? आयुष्यभर मरताना पण साला हसत मरलं पाहिजे. तुम्हाला वाटतं का अशोक सरांकडे बघून खरंच आपण हॅपीनेस राहू शकतो बाबा? अशोक सरांना ऐकून आता एक अर्धा एक तास आपल्याला गरमणार आहे, आणि माझी गॅरंटी बुवा जिथं प्रॉब्लेम आहे ती मीटिंग हिट झालेली आहे आतापर्यंत.
येस सर, येस, नक्कीच
हा, जर सक्सेस पाहिजे असेल तर प्रॉब्लेमला फेस.
करावंच लागेल.
आता मला सांगा, मी चाळीस लाख रुपये कमवले, आता मी कंटिन्यू एसीत फिरणारा माणूस आहे, मला गरमत नसेल ना? पण पर्याय नाही आता, काही करू बी शकत सोल्युशन.
नाही नाही.
हा, मला ऊन अजिबात सहन होत नाही, कारण सवय लागली ना. पहिले उन्हात फिरलेले, उन्हात कामं केलेले, पण आता एसी सवय लागल्यामुळं ऊन सहन होत, पण आता सहन बरे. कारण का कोणासाठी करायचंय? तुम्ही जर एवढ्या वेळात वेळ इथं काढून जर बसलात ना, शंभर टक्के मला पण देणं गरजेचं आहे तुम्हाला, बरोबर? मग आज बघा आपण तीन मिशन वरती काम करतो. पहिले हेल्थ आहे, दुसरं वेल्थ आहे, तिसरा हॅपीनेस आहे. मग आज मला सांग, हे तीन मिशन किंवा हे तीन वे तुम्हाला एका ठिकाणी कुठे भेटतील? कुठेही जा मार्केटला, जर जिथं भेटतील तिथे मिळू शकतो तुमचं.
नाही भेटणार सर कुठेच.
आणि हे एक मी भेटू शकतो फक्त सनेज मध्ये. आणि सनेज सारखा प्लॅटफॉर्म कुठंच नाहीये. आणि एका लेडीजला एक सिक्युअर प्लॅटफॉर्म सनेज शिवाय दुसरं कुठंच नाही. आज तुम्ही मार्केटला जर गेलात ना तर मार्केटला परिस्थिती बिकट आहे. अनुभव घेऊ नका, अनुभव आम्ही घेतलेत ऑलरेडी, आमच्या अनुभवातून शिका. मग आता जर स्वप्न पूर्ण करायचे तर स्वप्न काय काय, तर त्याच्या आधी तुम्ही काय घेतले सनेज मधून? प्रोडक्ट काय घेतले, वापरले? मी तर सनेजचे शंभर टक्के प्रोडक्ट यूज करतो. माझ्या जर घरी तुम्ही आलात ना तर तेल पण सनेजचं, मीठ पण सनेजचं, आपल्या घरात साखर पण आहे, गुळ पावडर पण सनेजची, खायचं तेल पण सनेजचं, साधं टॉयलेट क्लिनर पण सनेजच.
कारण मी शंभर टक्के युजर जर बनलो, मी शंभर टक्के प्रोडक्टचा जर आनंद घेतला तर आपण समोरच्याला सांगू शकतो ना. आणि कुठला माणूस कुठल्या प्रोडक्टवर क्लोज होईल माहिती आहे का? आज मॅडम मी स्किनचा प्रोडक्ट वापरलं, मॅडम किती कॉन्फिडन्स सांगू शकता?
तर आजचा रिझल्ट सांगू का?
बोलू शकता, काय अडचण नाही.
म्हणजे काय झालं, मी सकाळी आपल्या टाकळी गावच्या आमदाराची सून आहे, जिल्हा परिषद सदस्य सुनीता सुनीताताई गांधी.
आता मध्ये तुम्ही जॉईन केलं,
आता मोठ्या लोक कसं आपल्यावरती सहजासहजी विश्वास ठेवती नाही.
विश्वास ठेवत
आता तिची मुलगी sir main M B B S doctor तिची मुलगी. मग मी तिला तिच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या बघून मी तिला म्हणलं, मॅडम माझ्या चेहऱ्याला चांगला रिझल्ट आला, तुम्ही एकदा वापरा. ती म्हणले बरं ठीक आहे, ये मला एका दिवशी माझ्याकडे. मग गेले तर तिने आम्हाला गेल्यावर सांगितलं का मॅडम मला नाही का उन्हाळीचा त्रास आहे. मग आम्ही तिला डेमो करून दाखवला, तिला डेमो लय आवडला. मग तिला मी आम्ही म्हटलं आपल्या निघोजच्या लाळगे मॅडम आमच्या कंपनीला जॉईन आहे. तर मग तिने लगेच लाळगे मॅडमला फोन केला.
आपल्या निघोजच्या डॉक्टर
हा, तर त्या म्हणल्या मॅडम मला उन्हाळ्याचा त्रास आहे, मी परवा थकलेली आहे, मला हे सनेश कंपनीचं आले माझ्याकडं, घेऊ का नको?
लोक आलेत माझ्याकडे प्रोडक्ट घेऊ का नको?
म्हणलं मॅडम शंभर टक्के घ्या, मी पण म्हणजे प्रॉडक्ट सगळे वापरत लाळगे मॅडम.
कोणी सांगितलं?
डॉक्टर लाग मॅडम.
डॉक्टर पीसीओडी वरती आणि इन्फर्टिलिटी मोठं काम करतात निघोज मध्ये.
त्या म्हणल्या की तू मॅडम तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवा आणि घ्या, मी सुद्धा तेच प्रॉडक्ट देते म्हणून. मग त्यांनी घेतलं, तर त्यांना एक महिना झाला I D खोलून त्यांची स्वतःची. तर मी त्यांना सकाळी फोन केला, मॅडम अहो तुमच्या गोळ्या संपल्या असतील ना? हा म्हणल्या गोळ्या संपल्यात माझ्या. म्हणलं मग तुम्हाला निदान एक रुपयातलं मग पंचवीस पैसे हा रिझल्ट आला का?
पंचवीस पैसे तरी रिझल्ट जाणवला,
हा म्हणले मला खूप छान रिझल्ट आला. म्हणले छान रिझल्ट आलाय. फक्त त्या म्हणल्या मला म्हणजे मी बाहेर गोव्याला फिरायला आलेले आहे, मी आल्यावर म्हणजे ऑर्डर टाकायची परत दुसरी, पण म्हणले मला छान रिझल्ट आलाय म्हणून.
असे रिझल्ट आपल्याकडे. फक्त त्याने ते टाइम टू टाइम वापरलं पाहिजे.
आणि त्या इतका ग्लो आलाय का तर इतका चेहऱ्यावर ग्लो आलाय का त्यांच्या, म्हणजे त्या कोणी पण म्हणजे त्यांना म्हणते मॅडम तुमच्या चेहऱ्यावर काय झालं म्हणते.
अभी तो मैं जवान हूं.
हा
शंभर टक्के. आणि बरं, अशोक सर बघताय तुम्ही व्हिडिओ आहेत का? किती वय असेल अशोक सरांचं?
माझ्या वयाचे एकोणचाळीस अडतीस.
फक्त एकोणचाळीस वर्ष वय. म्हणजे तुम्ही अशोक सरांना समोर बघता ना, तुम्ही म्हणता ना, काही लोक तर म्हणते सर तुमच्या स्किनचा रहस्य काय? ते एकच म्हणते सनेजचे प्रोडक्ट. फक्त ते सनेजच्या प्रोडक्ट सोबत काही पथ्य पाळले. आणि आता तर तुम्ही बघितलं का सकाळी अशोक सर रोज लाईव्ह आहेत सोशल मीडिया. आज त्या माणसाचं इन्कम आहे शेहेचाळीस लाख रुपये. किती? तो माणूस आरोग्याला एवढा सिरियस. कारण आज आपण सर्वसामान्य माणसं जिंदगीभर पैसे कमवून शेवट कुठं घालतो? शेवट नळ्या नोळ्या घालून कार्यक्रम करते डॉक्टर सोड.
घालून फायदा होत नाही.
हा, शेवट काय, शेवट हात वर करते. वाचलं तर नशीब तुमचं, प्रयत्न आमचे. पण मी म्हणतो त्याच्या आधीच जर आपण जर हेल्थला जर सिरियस झालो, हेल्थ जर चांगली ठेवली तर चांगलं होईल ना, बरोबर ना? कारण आता अटॅक कधी कोणाला येते गॅरंटी? असं कधी झालंय का बाबा अचानक एक पाहुणा आहे, आईला काल तर भेटलो आणि आज तर डायरेक्ट न्यूज बनाली गेले, काय बरं कारण?
होतंय
आरोग्य. काय मग आपण एवढं मोठं मिशन घेऊन चाललोय की आज लोकांना आपली लई गरज आहे, लोकांना आपली गरज आहे, आपल्याला लोकांची नाही, लोक आपल्याला शोधत येणार आहे.
आरोग्य.
तुम्ही प्रोडक्ट लोकांपर्यंत फक्त पोहोचवण्याचं काम करा. काय करा? मग आता दोन गोष्टीसाठी इथं सनेजमध्ये तुम्हाला दोन गोष्टी भेटणार आहेत. एक भेटणार आहे प्रोडक्ट चांगले क्वालिटीचे, दुसरं भेटणार आहे करिअर करण्याची संधी. आज मी सनेजला करिअर म्हणून करतो. आज मी करिअर लावलं सनेजसोबत. मी फक्त प्रोडक्टसाठी काम नाही करत, प्रोडक्ट मी फक्त वापरतोय. पण आज मी सगळ्यात मोठं करिअर सनेजला करिअर म्हणून घेतले. आणि सनेजचं करिअर म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढं सनेज कंपनी पैसे देऊ शकतो. आज बघा ना, आठवी पाच शिक्षण काहीच नाही, सव्वा लाख रुपये आले वरून सिंगापूरला लाख दोन लाखाची टूर भेटू राहिली, ते पण अशोक सरांसोबत चार दिवस असणार आहे. आणि ते एक नाही, ते कमीत कमी दोनशे लोक आहेत. किती? ते टाकळे अजून तर तीन लोक आहेत. किती आहेत? तीन आहेत. मॅडम एक आहे आणि अजून एक मॅडम आहे. ती बिचारी कधी रानाच्या बाहेर नाही बिचारी, कंटिन्यू डाळिंब कांद्याचे, ती सिंगापूरला चालली. कधी जिंदगीत जाऊ शकता का तुम्ही? पण आता जे तुम्हाला टूर आलेला आहे एकदम खतरनाक गुड न्यूज, बरोबर? मग आता दोन गोष्टी आहेत तुमच्या लाईफमध्ये, एक प्रोडक्ट आणि दुसरं काय करिअर. आता तुम्हाला सनेज मधून काय पाहिजे? जस मला हा प्रश्न विचारला होता तसं मी सरांना बोललो होतो, सर प्रोडक्ट मार्केटला कुठं पण भेटू शकतात, एक से बडकर एक मार्केटला क्वालिटी प्रोडक्ट भेटू शकतात, पण मार्केटला आज संधी नाहीये.
करिअर.
आज एका नवीन व्यक्तीला किंवा एका अनोळखी व्यक्तीला किंवा एखाद्या अनपढ व्यक्तीला आज स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी मार्केटला संधी आहे का? नाहीये. आज मार्केटला जर तुम्ही जॉबला गेला, तुम्ही कुठलंही काम केलं तर सात आणि दहा हजाराच्या वरती पैसेच नाही भेटत. म्हणजे तुम्ही टक्कर मारून किती पैसे म्हणाल का बघा? साहेबांसमोर खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही, खोटं चालत नाही आपल्याकडे. पंधरा वीस हजार रुपये टक्कर मारून लयत लय पंचवीस हजार, आणि जर दुकान पण ठेवलं तर.
पैसे.
मी असे काही मुद्दे सांगणार आहे तुम्हाला. मी सनेजला का चूज केलं, एवढं शिक्षण असताना, एवढं चांगला जॉब असताना. मला माहित होतं जॉबमध्ये जर मी अजून जर चांगला प्रयत्न केले असते तर मी कमी वेळेमध्ये चांगल्या पोस्टला गेलो असतो, चांगल्या इन्कमला गेलो असतो. पण मी काम केल्यावरच मला तिथं पैसा येणार आहे. आज सर डॉक्टर आहेत, आज सरांनी जर व्हिजिट नाही केल्या तर सर पैसे येतील का? सरांना जाणं आहे. आणि आज व्हेटरनरी डॉक्टरांच्या आयुष्यामध्ये जर बघितलं ना तर त्यांच्यासारखी दगदग कुणालाच नाही, त्यांच्यासारखी झंझट कोणालाच नाही. त्याला ऊन वारा पाऊस काहीच नाही बघावं लागत. फोन आला का जावा.